Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी आतापासूनच सर्वत्र जोरदार तयारी आपल्याला पाहायला मिळते आहे. मूर्ती घडवण्यासाठी शिल्पकार, कामगार अहोरात्र काम करताना दिसत आहेत. यंदा राज्यभरात मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसेच मूर्ती निर्मितीच्या कच्च्या मालाच्या, शाडू मातीचा तसाच सजावटीच्या साहित्यात दरातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे यंदा गणेश मूर्तींच्या किमती या 10 ते 15 टक्क्यांनी वाढणार असल्याचा अंदाज मूर्तिकारांनी व्यक्त केला आहे. तर सध्या कोकणातील गणेश चित्रशाळांदेखील गणपती बनवण्याची लगबग आपल्याला पाहायला मिळते आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.